राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जिल्हा भाजप ओबीसी सेलचे अध्यक्ष गोकुळ दौंड आणि भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या आधिपत्याखाली पाथर्डी येथे निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्यापूर्वी शक्तीप्रदर्शन करत दोनही नेते मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित झाले. पक्षाचं काम आम्ही करायचं आणि सत्ता मात्र तुम्ही उपभोगायची हे येथून पुढील काळात चालणार नाही. पक्षानं आम्हाला उमेदवारी द्यावी, अन्यथा वेळ पडल्यास जनतेच्या आशीर्वादावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवू, असा इशारा दौंड यांनी दिलाय. तर अरुण मुंडे यांनी साखर सम्राटांवर तोफ डागली.
2019ला पण त्या ठिकाणी प्रचंड मतांनी, प्रचंड ताकदीने शेवगाव तालुक्यात फक्त अरुण भाऊ राहिले होते, इकडे फक्त मी होतो. मोठ्या फरकाने म्हणजे 12-15 हजाराने आपण त्या ठिकाणी उमेदवार निवडून दिले. मग आता असा विचार पडला का तुम्ही आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचं काम करायचं, पार्टीसाठी मतदान करायचं, पार्टीसाठी काम करायचं, पण सत्ता भोगायला आणि महत्वाची पदं भोगायला ही मंडळी तालुक्यातून, राज्यातून, अनेक भागातून त्या ठिकाणी आमच्यावर लादली जाणार वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणून एक विचार आला, पार्टीमध्ये काम करत असताना, गावगाव फिरत असताना या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न समजले, या मतदारसंघातील अडी अडचणी समजल्या. या मतदारसंघात आता त्या दिवशी शेवगावला आमचे सन्माननीय नेते म्हणाले का 70% अजून आमचा तालुका ऊस तोडतोय. आता मग 70% जर आमचा तालुक्यातली लोक जर 70% ऊस तोडीत असेल तर याला जिम्मेदार कोण आहे? अरुण भाऊ मुंडे आमदार होते का 5-25 वर्ष? तिकडे तुषार भाऊ वैद्य आमदार होते का 25 वर्ष? तिकडे गोकुळ दौंड तिकडे आमदार होते का? दौंड बांगर कोणी होते का भाऊ? अरे 60 वर्ष तुम्ही सत्ता भोगली या तालुक्याची, या मतदारसंघाची. 25-25 वर्ष तुम्ही आमदार आहेत. तिकडे शेवगावले म्हणते परिवर्तन करायचं. आता परिवर्तन कोणाचं करायचं अरुण भाऊ? नेमकं परिवर्तन यांच्या घराचं करायचंय का मतदार संघाचं करायचं हेच आम्हाला कळलं.
यांचे वडील आमदार, भाऊ आमदार, स्वतः ते आमदार, पुतण्या सभापती, मंडळी जिल्हा परिषद अध्यक्ष, कारखान्यात चेअरमन कोण आहे माहित नाही मला. मग आता परिवर्तन नेमकं कोणाचं करायचं? इकडं खाली तसंच आहे, इकडं कोणी कारखाना संस्थापक केला ते तसं पाहिलं तुम्ही सगळ्यांना माहित आहे, ही सर्व जाणकार मंडळी. संस्थापक कारखाना 26 वर्ष या मतदारसंघावर ढाकणे कुटुंबाची सत्ता होती. माहितीसाठी सांगतो तुम्हाला, 15 वर्ष विधानसभा, 5 व 6 वर्ष विधान परिषद, 5 वर्ष खासदारकी, त्याच्यातले 15 वर्ष मंत्रीपद. आणि जर 26 वर्ष जर तुम्ही सत्ता भोगत असताना या मतदारसंघात जर प्यायला पाणी नसेल, या मतदारसंघामध्ये तरुणाच्या हाताला काम नसेल, या मतदारसंघामध्ये ऊस तोडणी कामगार थांबला नसेल, तर चूक कोणाची होत? 25 वर्ष या घराला आमदार झाले, 10 वर्ष ते, 5 वर्ष यांचे पती स्वर्गीय, 10 वर्ष आता यांना झाले. 25 वर्ष सलग जर आमदारकी तुमच्या घरामध्ये आहे आणि या मतदारसंघात, या तालुक्यात भाऊ 200 किती गाव आहेत आणि आमच्या तालुक्यात सभापती म्हणून माहीत झालं मला 107 ग्रामपंचायत, वाडी वस्ती 140, त्यातले 90 गावामध्ये टँकर चालू आहे. विचार करा, ही निवडणूक तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी हातात घ्यायची आहे का 60 वर्षामध्ये जर आपल्या सगळ्यांचे प्रश्न तसेच आहेत, म्हणून त्या प्रश्नासाठी अरुण भाऊ आणि मी लढतो. म्हणून तुम्ही आता विचार करा, खास करून 18 ते 25 तरुण वयोगटातल्या मुलांनी विचार करा, तुमचं आमचं ज्यांनी भविष्य खराब केलं त्याला तुम्ही या ठिकाणी थारा देऊ नका. तुमच्या आमच्यासाठी अरुण भाऊ मी रात्रंदिवस लढतो, आमच्या पार्टीचे विचार करायचा ते करीन. भारतीय जनता पार्टी तुषार भाऊ जो निर्णय घेईल, या ठिकाणी अरुण भाऊचा निर्णय घेतला तर तितक्याच ताकदीने ह्या पाथर्डी तालुक्यातून आम्ही अरुण भाऊच्या पुढे काम करू.
तर काही लोक म्हणायला लागले यांची लायकी आहे का? निश्चित आमची लायकी नाही, आम्हाला कळत आहे तुमचा भंगार तर आमचा संसार, आमची लायकी नाही. पण समजून घ्या, इथं बसणाऱ्याची जी लायकी आहे तीच लायकी आमची. इथं बसणाऱ्या सर्व नागरिकाची जी लायकी ती अरुण मुंडे आणि गोकुळ आमची लायकी. आणि हे लायकी नसणाऱ्या माणसाने तुम्हाला आमदार केलेलं आहे आणि तुमच्या लायक्या आमच्या बसण्याच्या नाही आणि आमची लायकी तुमच्यासारखी नाही, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही आणि बसणारे तुम्ही एका लायकीचे, म्हणून भविष्यातला आमदार तुमच्या आमच्या लायकीचा झाला पाहिजे याचा विचार आपल्याला करावा लागेल. या मतदारसंघात काय चाललं? विकासाचे नारळ फोडायचे, अरे विकास काय घरातून केलाय का? सरकारचे पैसे येतात, तुमचे आमचे पैसे येतात, त्याच्यातून रस्ता येतो, सभामंडप येतो. आणि रस्ता आणि सभामंडप दिल्याने सर्वसामान्याचे काम होतात का? काय परिस्थिती आहे? तुम्ही जा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडे, ऑफिसमध्ये, तहसीलला जा, पोलीस स्टेशनला जा, पंचायत समितीत जा, कृषी ऑफिसला जा, काय परिस्थिती आहे? पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मार खाणाऱ्याला तेवढेच पैसे लागतात आणि मार देणाऱ्याला तेवढेच पैसे लागतात. पत्रकार एनसी झालेला, एनसीचा रेट ठरलेला, 324चा रेट ठरलेला, 326चा रेट ठरलेला, 307चा रेट ठरलेला, काय नाही भेटतो. शेततळ्याचा काय रेट आहे आपल्याला माहिती आहे, सांगू शकता कोणी खालून काय रेट आहे शेततळ्याचा? 20,000 आहे का? शेतकऱ्याच्या विहिरीला काय रेट आहे? 35,000 खालून सांगा. गाई गोठ्याला काय रेट आहे? 10,000. आणि रस्ता केस असेल तर रस्ता केसला निकाल द्यायला काय रेट आहे? लाख रुपये, 15%, 20%. आणि तुम्ही जमिनी खरीद केली आणि आम्ही आमच्या मालकीची विकली, घेणाऱ्या देणाऱ्या आपणच, पण नाव नोंदायला किती पैसे लागतात? फायदा कोणाचा? तुमचा का पैसे आणणाराचा? याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. काय परिस्थिती आमच्या तालुक्यामध्ये? 10 वर्ष झालं आमच्या तालुक्यातले नेते बाहेर आले नाही. आता रामायण, महाभारत, शिवपुराण आणि आता फुगडी बी खेळायला लागले. ज्याला चालता येत नाही ती फुगडी. काय परिस्थिती आहे? 10 वर्षामध्ये सर्वसामान्य माणूस जर दारात गेला, ते म्हणायचे आमदार दुसरा निवडून गेला ना, आमच्याकडे कशाला येतात? पण 10 वर्षानंतर त्यांना असं कळायला लागलं, आता आपण भविष्यात संपून जाऊ, आपण परत आमदार आता लढलो नाही तर आपलं घर संपल, आपलं नाव संपल, आता काही झालं तर लढलं पाहिजे. त्या 2-3 घराची अशी परिस्थिती झाली, हे जर आमदार झाले नाही ते फाश्या घेते का काय असं वाटायला लागलं, इतकी वाईट परिस्थिती.
या निर्धार मेळाव्यातून विद्यमान भाजपचे आमदार मोनिका राजळे यांना एक प्रकारे विरोध दर्शवत आव्हान दिलंय. C News मराठीसाठी प्रतिनिधी अमोल कांकरिया, पाथर्डी.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.